चला मंडळी, आज आपले तांदूळ भिजायला टाकात मी एक वाटी. तर देखा तुम्ही, एक वाटी तांदूळ लेले मी, रेशन नाहीतच त्या तांदूळ भिजायला टाकेलेत मी रातले. तर सकाळी काढा तर त्यांनासाठी देखा आपले जिरं, लसण, हिरवी मिरची असं दही लेवाने त्यांसाठी. आणि देखा मिक्सरमा फिरायली द आणि ते एक साईडले काढलेले मी ते. तर जिरं, लसूण, हिरवी मिरची, कोथमीर टाकेले थोडीशी. तर देखा आपले काय बनावाने त्यांनापासून तर देखा तुम्ही. तर ते एक साईडले काढ मी. तर ते जे आपलं मिरचीनं भरेल त्यांना माझ्या तांदूळ होतात त्या टाकात मी त्यांना दयाले. एक वाटी तांदूळ होतात त्या मी रातले टाकेल होतात भिंजाडाले. तर ते दही लेवाने आपले त्यांनामधलंच थोडंसं पाणी टाकी द्यावाने आपले त्यांना मान मस्त बारीक पेस्ट करलेवाने त्याने आली. तर देखा तुम्ही, वहिनी आपली पेस्ट तयार मस्त आपलं इडलीनं पीठ नागत. तर इडलीनं पीठ नागत करा आणि आपले तर देखा म्हणी बटाटा उकडायला टाकेल होता. तर त्या बटाटा उकडीसनी वरने साल काढी कापी आणि दयेले म्हणी एक भांडामा. तर त्याने सुद्धा आपले बटाटाने पेस्ट करल्यावाने ती पेस्ट आपले त्यांना तांदूळमा टाकी देवाने तेवढी. तर ते सुद्धा आपले एकत्र करल्यावाने तेवढं. मोठा बटाटा होता एक लेल मी, तर तो पण दही दुईसन त्यांना मग टाकी दिले मी सगळं. तर तेल चांगलं आपलं एक जीव करा आणि त्याला चांगलं जेवढं हाय करा ना तेवढं आपली भजी एकदम पोकं येईन. तर देखा तुम्ही, त्यांनासाठी आपले सगळे एकत्र करल्यावाने 2-5 मिनटं आपले चांगलं हाय करल्यावाने त्याले. तर देखा तुम्ही कितलं भारी बसते पीठ. तर तुम्ही पण करी देखा तसं आणि कसं वाटी काय नाही तर ते पण सांगजात मला. तसं करीसन करी देखा तुम्ही एकदा, आवडणं का नाही आवडणं ते बी सांगजात. तर देखा सगळं पीठ मी एकत्र करतं. देखा सगळं एकजीव आहे ना ते आते. तर त्यांना मग आपले ते हिरवी मिरची ते दयल होतं मी ते तेवढं टाका ते त्यांना मग. तर तुमना हिसाबप्रमाणे तुम्ही ते सगळं टाकू शकतास, कांदा बिंदा सगळं. मी कांदा काही टाका नाही, थोडं नमक टाका मी त्यांना मा आणि जेवढं दयल होतं तेवढं टाका आणि थोडीशी कोथमीर टाक द्या आणि आपले वरून. तर ते पण आपलं सगळं एकत्र करा आणि तेवढं सगळं सगळे एकजीव करल्यावानं आपण ते काली कुली लेवानं त्यांना मग कांदा टाकेल नाहीत मी, मिरची पावडर टाकेल नाही, हाय टाकेल नाही आहे, खाली आपलं तेवढंच करा आणि तर ते बी आपले सगळे एकजीव करल्यावाने तेवढं. तर देखा तुम्ही सगळे एकत्र करा मी. तर आहे दुई आपले काहीच टाका नाही आहे त्यांना मग. तर देखा तोपर्यंत मी तेल तपाडायला ठेवलं होतं.
थोडंसं तेल टाक मी तपाडाले. तपना आपलं तेल तर देखा छोटा छोटा आपले सोडानेतस त्या. पाणीले हात लाई लेवाना थोडंसं. कसं पाणीना हात रायना ना ते पटकन निघतस त्या, चिटकतस नाही. आपला बटाटा चिकट रास, तो चिटकस ना हातले. तर तेनासाठी आपले हाई कर लेवाने. तर ते देखा मस्त तयार आहे ना त्या ते आपला. तर तुम्ही पण करी देखा असं, खावाले एकच नंबर लागतस त्या. आपण त्यांना मग चटणी लेवानी, चटणी करू शकतस आपण त्यांना मा, नाही तर मग टमाटा सॉस त्यांना सोबत बी खाऊ शकतस आपण. तर देखा कसा वयनात त्या. तर देखा तुम्ही, तेल पण कमी रास त्याना मा, तेल एवढं तेलकट नाही होतस त्या एवढा. तर आपण छोटा छोटा करू शकतस त्या मस्त. तर देखा वयनात त्या तयार राहते. तर देखा असं खाऊ शकतस तुम्ही. ते कसा वाटणार तुमले ते पण सांगा. आणि तुम्ही पण करी देखा तसं. तर व्हिडिओ आवडना होई तर लाईक शेअर नक्की करा.